आपलं बक्षीस घेऊन जायचंय. गाड्या सुटल्या, 37 सुटला आणि 37 मध्ये लढत चालवली. जाऊ द्या. सुंदर अशा 5 गाड्या आणि 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अड्याल तांबाडकर अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत झाली. लढत झाली दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली.
मन्याडावर मोशीकरांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलंय.
दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली.
मन्याडावर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे आणि समालोचक त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे.
अलीकडे होतं तांभाडकर आणि पलीकडे होते कोंढणपूरकर.
36 मध्ये सुंदर अशी गाडी आणली किरण ड्रायव्हर विंगकरांना या ठिकाणी अक्षय कदम नखऱ्या बैलाचे मालक यांच्याकडून 500चं बक्षीस आलंय, ते त्यांच्याकडूनच घ्यायचंय.
26 मध्ये ज्या बैलगाडा मालकांना निकाल दिला होता त्यांनी स्टेज समोर यायचे. 26 मधले विजय बैलगाडा मालक, आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे.